सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जुनी पेन्शन मिळावी यासाठी जिल्ह्यातील सर्व विभागाचे कर्मचारी यांचे जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे धरणे आंदोलन झाले. याबाबत सविस्तर वृत्त असे की मागील अनेक वर्षांपासून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेमार्फत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजीनंतर शासन सेवेत नियुक्त कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशी आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी अंतर्गत जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याची मागणी संघटनेद्वारे विविध आंदोलने करून केली जाते. मार्च दोन हजार तेवीसमध्ये राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप करून जुनी पेन्शनची मागणी केली होती. त्यावेळी शासनानं जुनी पेन्शन लागू करण्यासाठी समिती स्थापन करून तीन महिन्यात निर्णय घेऊ असं आश्वासित केलं होतं. नुकतंच दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीसला नागपूर येथे विधानभवनावर तीन लाखांहून अधिक कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पेन्शन जनक्रांती महामोर्चा काढण्यात आला. त्यावेळी जुन्या पेन्शनच्या समितीचा अहवाल प्राप्त झाला असून जुनी पेन्शन लागू करण्याचा पुढील आर्थिक अधिवेशनात निर्णय घेऊ असं मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासित केलं होतं. जुन्या पेन्शनच्या समिती शिफारसीनुसार जी पी एस नावाची नवीन पेन्शन योजना समितीने प्रस्तावित केली आहे. सदर जी पी एस योजनेचे स्वरूप हे एन पी एस योजनेसारखेच फसवे असल्यामुळे राज्यातील सर्व D C P S, N P S धारकांनी याचा निषेध केलाय. शासनाची डी सी पी एस आणि एन पी एस योजना पेन्शनविषयक लाभ देण्यासाठी पूर्णतः अपयशी झाली आहे. त्यातून या नवीन जी पी एस योजनेवर कर्मचारी विश्वास ठेवण्यास तयार नाहीये. महाराष्ट्रातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच आणि त्यानंतर नियुक्त कर्मचारी व अधिकारी यांची एकमेव मागणी ही सरसगट जुनी पेन्शन योजना अर्थात महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी तसेच भविष्य निर्वाह निधी जी पी एफ यासह लागू करणे ही आहे. कर्मचाऱ्यांना सरकारची प्रस्तावित सुधारित निवृत्तीवेतन योजना, गॅरंटेड पेन्शन योजना जी पी एस मान्य नाही आहे. राज्यामध्ये जुन्या पेन्शनऐवजी जी पी एस किंवा अन्य कोणतीही योजना आणणे किंवा लागू करणे हे कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीनंतरचे भविष्य उद्ध्वस्त करणे होईल. त्यातून कर्मचाऱ्यांमध्ये शासन धोरणाविषयी रोष वाढत जाणार आहे. याच जी पी एस योजनेच्या विरोधात आज नंदुरबार जिल्ह्यातील कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे हजारोंच्या संख्येने जमून धरणे आंदोलन करण्यात आले आणि सदर योजनेचा संविधानिक मार्गाने त्यांनी तीव्र निषेध व्यक्त केलाय. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणा देऊन हा निषेध व्यक्त केलाय. यावेळी संघटनेचे विश्वस्त उमेश पाडवी, विभागीय अध्यक्ष राहुल पवार, जिल्हाध्यक्ष संदीप रायते, उपाध्यक्ष शैलेंद्र रघुवंशी, सचिव तुषार सोनवणे, कोषाध्यक्ष संदीप रोकडे, तालुकाध्यक्ष दयानंद जाधव, प्रवीण परदेशी, मन्मय बर्डे, प्रवीण वासुळे, मुकेश कापुरे, धीरसिंग वसावे, निदेश वळवी तसेच सदस्य ज्ञानोबा सुरनर तसेच जिल्हा आणि तालुका पदाधिकारी उपस्थित होते. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील अनेक कर्मचारी संघटनांचा पाठिंबा होता आणि उपस्थिती देखील होती, अशी माहिती संदीप रायते यांनी दिली आहे.
आज अ, नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही सर्व विभागाचे सर्व कर्मचारी या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी एकत्रित जमलेलो आहोत. मुळात आमची सर्वांची फक्त एकच मागणी आहे, ती म्हणजे सर्व विभागाच्या सर्व कर्मचारी यांना एकोणीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीची पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावी. शासनाने सुरुवातीला D C P S, N P S असे वेगवेगळे प्रयोग करून बघितले. मग आता हे प्रयोग कुठंतरी सक्सेसफुल होत नाहीये हे बघून शासनाने आता जी पी एस नावाची एक नवीन गॅरंटेड पेन्शन स्कीम सुरू करत आहे. परंतु आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत आणि सदर जी पी एस योजनेचा देखील या ठिकाणी निषेध करत आहोत. आम्ही सर्व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरचे कर्मचारी, आमची सर्वांची फक्त एकच मागणी आहे, शासनाने सरसकट एकोणीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीची जी जुनी पेन्शन योजना आहे, जी पी एफच्या सर्व लाभांचं आम्हाला सर्वांना देय करावी. याशिवाय इतर कुठल्याही योजनेचा आम्ही स्वीकार करणार नाही आणि जोपर्यंत शासन आम्हाला आमची जुनी पेन्शन योजना देत नाही तोपर्यंत शासनाला आम्हाला वेगवेगळ्या आंदोलनांच्या माध्यमातून या पेन्शनच्या मागणीची आम्ही जाणीव करून देणार आहोत. ही फक्त आजची सुरुवात आहे. सर्व जिल्ह्यांवरती या ठिकाणी आंदोलनं होणार आहेत आणि यानंतर राज्यस्तरावरती एक मोठं आंदोलन होणार आहे. लोकसभेला शासनाला ही जाणीव आम्ही करूनच दिलेली आहे वोट फॉर ओ पी एसची, परंतु आता यानंतर विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळी देखील आम्ही वोट फॉर ओ पी एस हे अभियान राबवून शासनाला या आमच्या एकमेव मागणीची आम्ही जाणीव करून देणार आहोत. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी जीवन माळी, नंदुरबार.